नमस्कार मित्रांनो, श्रद्धा स्वीट होममध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एक रेसिपी घेऊन आलेली आहे. रेसिपी म्हणजे अशी आहे की काही ती काही खूप नवीन आहे किंवा मी एक्सपेरिमेंट केलेलं नाही आहे. तर आपल्या ज्या आळूवड्या आपण बनवतो, पानं असतील, पानांना आपण धुवून स्वच्छ करून मग बेसनाचं पीठ लावून ते पानं जे आहे ते रोल करून मग आपण वाफवतो किंवा स्टीम करतो. तर मी तसं न करता खूप थोडंसं जास्त लेंदी प्रोसेसचं काम असल्यामुळे मी काय केलं, जे आळूचे पानं आहेत ते सरळ बारीक चिरून घेतले, कापून घेतले, त्यांना स्वच्छ धुवून घेतलं आणि त्याच्यामध्ये बेसन पीठ वगैरे टाकून आणि मग नंतर त्यांना एका ग्लासामध्ये ते बेसनाचं पीठ मिळून ते सगळं स्टीम करून घेतलं आणि त्याचे गोल काप करून किंवा गोल चकत्या करून त्या तळून घेतल्या. तर अगदी सोपी आणि साधी पद्धत आहे. जर तुम्हाला शेतात जायचं असेल किंवा तुम्हाला ड्युटीला जायचं असेल किंवा तुम्हाला इतर काही आता शिवणकाम करणाऱ्या माझ्या मैत्रिणी असतील, पार्लरवाल्या माझ्या मैत्रिणी असतील, तर तो तो पण एका प्रकारे त्यांचा जॉबच आहे आणि घरातलं सगळं आवरून मग आपल्याला कामं करावे लागतात. तर मग जेव्हा आपल्या घरातले कामं करून जर आपल्याला हे कामं करायचे असतील तर आपण हे घरातले जे स्वयंपाकाचे कामं आहेत तर ते जर shortcut पद्धतीने केले तर आपल्या घरातल्यांना चांगलं पण खायला मिळू शकतं आणि आपली वेळही वाचू शकते. म्हणूनच ही एक रेसिपी आहे. ही रेसिपी माझी नाही आहे, मी सुद्धा यूट्यूबला आणि शॉर्ट्सवर पाहिलेलीच आहे, कदाचित तुम्ही सुद्धा पाहिलेली असेल. आणि म्हटलं चला मग आपण पण करून पाहू. पण अगदी सुंदर अशा माझ्या आळूवड्या तयार झाल्या आणि म्हटलं मग आपण जर केलेल्या आहेत तर आपले जे सबस्क्रायबर आहेत तर त्यांच्यासाठी आपण ही हा व्हिडिओ शूट केलाच पाहिजे. आणि म्हणून मग मी शूट केलं आणि मग एडिटिंग करून हा व्हिडिओ जवळजवळ आठ दिवसापासून होता, पण मग समोरासमोर येऊन व्हॉइस ओव्हर करायचं किंवा व्हिडिओचा एंट्रो करायचं माझं शक्य होत नव्हतं. आणि मग म्हटलं चला आज शाळेत पण जायचं आहे. शाळेत म्हणजे आमचं ॲडमिशन प्रोसेस चालू झालेले आहेत आता आणि आम्ही ॲडमिशनसाठी पण खेड्यांवर फिरत आहेत, तर त्याच्यासाठी जायचं आहेच. तर म्हटलं चला आता छान तयार पण झालेली आहे, तर मग व्हिडिओचा एंट्रो करायला काही हरकत नाही आणि म्हणून मग एंट्रो करून घेतला. तर जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडेल तर नक्कीच कमेंट करा आणि तुम्ही सुद्धा करून पहा. अगदी shortcut पद्धत आहे, तुम्हाला अगदी how any कंडिशनमध्ये तुम्ही आळूवड्या बनवू शकतात. कारण की आळूवडी आळूवडी बनवायची असेल तर मग आपल्याला थोडीशी प्लॅनिंग करावी लागते, थोडीशी तयारी करावी लागते, एक दीड तास त्याच्यामध्ये द्यावा लागतो. तर अगदी तुम्हाला एवढा वेळ घालवण्याची काही एक गरज नाही आहे. अगदी सुंदर आणि खूप छान पद्धतीच्या आळूवड्या तुमच्या मुलांना, तुमच्या मिस्टरांना किंवा तुमच्या घरातले जे लोक असतील त्यांना खायला मिळतील. अर्थात त्यांना आळूवडी आवडत असेल तर, नाहीतर मग तुम्ही कुठल्याही कशाही पद्धतीने बनवा. कदाचित ज्यांना आळूची पानच आवडत नसतील तर मग त्यांचा प्रश्नच नाही, किंवा ॲलर्जी वगैरे पण असते बऱ्याच जणांना.
तर चला मग मी तर बनवलेल्या आहेत आळूवड्या आणि माझ्या घरातल्या सगळ्यांना आवडल्या, बाबांना आवडल्या, आमच्या सरांना आवडल्या, साहेबांना, नंतर माझ्या मुलालासुद्धा खूप आवडलेल्या आहेत आणि मला तर आवडल्याच. पण आमची शिवानी दिदी घरी नसल्यामुळे तिने काही अजून खाल्लेल्या नाही आहेत, पण तिला आवडतं असं काहीतरी चमचमीत करून खाल्लेलं. तर चला मग आळूवडींची रेसिपी पहा आणि तुम्हीसुद्धा नक्कीच बनवा.
चला तर मग सर्वात आधी जे आळूची पानं आहेत त्यांना स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आमच्याकडे पोथीचे पानंही म्हटले जातात आणि आळूचे पानंही म्हटले जातात. तर खूप मोठे असे पानं होते, जवळजवळ पाच सहा पानं होते. एवढे पानं आम्हाला नको होते कारण की आम्ही तीन चारच जण खाणारे होतो. मग मी दोन पानं राहू दिले आणि जवळजवळ तीन पानं होते ते स्वच्छ धुवून घेतले आणि अशा पद्धतीने बारीक चिरून घेतले आणि मग त्याचं पाणी काढण्यासाठी गाळणीमध्ये ठेवले. त्याच्यानंतर त्याच्यात टाकण्यासाठी कोथिंबीर होती, तीसुद्धा धुवून बारीक चिरून घेतली आणि लसणाच्या पाकळ्या मी आता जवळजवळ पंधरा ते वीस मिक्सरच्या भांड्यात टाकलेल्या आहेत. आणि आता याच्यामध्ये जे रेग्युलर मसाले आहेत ते जातील. धना पावडर आहे, हळदी आहे, थोडंसं जिरं आहे आणि थोडंसं ओवा मी याच्यामध्ये टाकणार आहे आणि त्याच्यानंतर मग मी याला बारीक करून घेणार. आणि आता तुमच्या घरामध्ये जेवढे मेंबर असतील त्या हिशोबाने तुम्ही बेसन पीठ घ्यायचं आहे. आमच्याकडे आम्ही तीन चारच जण होतो आणि आम्हाला संध्याकाळच्या जेवणासाठी लागणार होतं, त्याच्यामुळे मग ते शिळे किंवा उडा उरायला नको, त्याच्यामुळे मग आम्ही संध्याकाळी संपतील एवढंच पीठ मी घेतलेलं होतं. आणि त्याच्यामध्ये आता चटणी आणि थोडंसं वाटलंच तर तुम्हाला आमचूर पावडर तुम्ही टाकू शकतात. माझ्याकडे आमचूर पावडर नव्हतं त्याच्यामुळे मी काही टाकलेलं नाही आहे. चवीनुसार मीठ वगैरे टाका आणि काही जणांना हवं असेल तर साखरसुद्धा तुम्ही याच्यात घालू शकतात, पण तुमच्या चवीनुसार आहे. मी काही याच्यात साखर वगैरे घातलेली नव्हती, पण तुम्ही साखर निश्चित घालू शकतात. तर आता याच्यामध्ये जे आळूचे पानं आहेत ते बारीक चिरून घेतलेले हे याच्यामध्ये मी टाकून दिलेले आहेत. आणि जे आलं आणि थोडंसं लसणाची पेस्ट केलेली होती त्याच्यामध्ये मी धना पावडर, हळद, जिरं, थोडंसं ओवा मी टाकून दिलेल्या होत्या, तर ती पण पेस्ट मी याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आणि कोथिंबीर छान बारीक अशी कापून ठेवलेली होती तीसुद्धा मी आता याच्यात टाकून घेतलेली आहे. आणि आता पाणी न टाकता आपण खूप चांगल्या पद्धतीने हे मिक्स करायचं आहे. जेव्हा आवश्यक असेल तेव्हा आपण त्याच्यात पाणी टाकणारच आहोत, पण सुरुवातीला हे जे पानं आहेत तर ह्या पानांना अतिशय उत्तम प्रकारे किंवा अगदी परफेक्ट असं बेसन पिठाने कोट झालं पाहिजे. बर बेसन पीठ हे पूर्ण पानांना लागलं पाहिजे, म्हणून आपण आधी कोरडंच पूर्ण मिक्स करायचं आहे. आणि मग आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी टाकून आपण याला थोडं खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे आणि मळून घ्यायचं आहे.
आणि अगदी आता याची भिजवण्याची जी प्रोसेस आहे अगदी थोडीशी राहिली की तेव्हा आपला जो सोडा असतो, खाण्याचा सोडा, तुमच्याकडे इनो पावडर असेल तर इनो पावडर पण तुम्ही अगदी पोहे खाण्याचा जो चमचा आहे, एक टीस्पून आहे, तर तो तुम्ही अर्धा भरून टाकू शकतात किंवा खाण्याचा जो टाटा सोडा असतो तो सुद्धा तुम्ही त्याच्यात टाकू शकतात. आणि मग अजून थोडंसं पाणी टाकून किंवा तुम्हाला जर हवं तर तुम्ही अगदी थोडंसं लिंबू असेल तुमच्याकडे, अर्धी फोड जी असेल तर ती लिंबूची पिळून तो रसही तुम्ही त्याच्यात टाकू शकतात किंवा लिंबाचा रस अगदी पोहे खाण्याची जी चमची असते तेवढा भरून तुम्ही लिंबाचा रस त्याच्यात टाकू शकतात, जो आपण सोडा टाकला त्याच्यावर, कारण की फर्मेंटेशनसाठी ही गोष्ट आवश्यक असते. पण मी लिंबू काही टाकलेला नाही आहे, पाणीच टाकलेलं आहे आणि मग छान असं परत मळून घेतलेलं आहे. खूप स्मूथ असं करायचं आहे, खूप जास्त घट्ट करायचं नाही किंवा त्याच्यामध्ये लम्प्स किंवा जे आपण गठोळ्या म्हणतो किंवा अगदी असे पिठाचे तुकडे, पिठाचा जो कोरडा भाग असतो तो तसा राहायला नको. अगदी एकजीव प्रकारे आपण हे मिश्रण ढवळून घ्यायचं आहे. नंतर मग मी कुकरमध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि जे स्टीमर असतं आपलं ते स्टीमर मी तयार करून घेतलं. माझा जो बटरफ्लायचा कुकर होता तर त्याच्यातला हा एक कुकर माझा पडलेला होता, त्याला खालून बेंड आलेलं असल्यामुळे जवळजवळ सतरा अठरा वर्ष वापरून झालेला होता आणि आता त्याची शिट्टी पण होत नव्हती, म्हणून मी अशा पद्धतीने त्याचा वापर सुरू केलेला आहे. थोडंसं पाणी टाकलं, त्याच्यात एक चाळणी ठेवली किंवा आपलं कढई वगैरे ठेवण्याचं जे असतं ते ठेवलं आणि छिद्रांची पातेली डिश ठेवली आणि त्याच्यावर ग्लास ठेवलेले आहेत. आणि ग्लास कशासाठी ठेवले तर अशा पद्धतीने ग्लासांना मी तेल लावलं आणि जे आपलं सगळं बॅटर आहे, सगळं सारण आहे तर ते सगळं अशा पद्धतीने मी ग्लासांमध्ये ओतून घेतलं. आणि मग ह्या स्टीमरमध्ये तिघही ग्लास मी ठेवून दिले की जे पाणी ठेवलेलं होतं आणि पाण्यावर झाकणे ठेवलेली होती, डिश ठेवलेली होती जी छिद्र्यांची होती ती ती पण कुकरचीच आहे. आणि त्याच्यावर मी हे अशा पद्धतीने ग्लास ठेवले आणि जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं मध्यम आचेवर मी हे छान असं स्टीम करून घेतलं किंवा वाफवून घेतलं. तर आपले जी वस्तू आहे ती वाफली की नाही, पूर्ण कुक झाली की नाही हे पाहण्यासाठी अशा पद्धतीने तुम्ही एका नाईफचा किंवा सुरीचा वापर करू शकतात. आणि सुरी अगदी उभ्या पद्धतीने मध्यभागी टाकायची आणि जर समजा त्याला चिकटलेलं असलं पीठ तर ते शिजलेलं नसेल आणि जर पीठ चिकटून येणार नाही तर आपण समजायचं की आपलं पूर्ण जे टाकलेलं बॅटर होतं ते पूर्ण पद्धतीने शिजलेलं आहे. अशाच पद्धतीने तुम्ही केकसुद्धा म्हणजे चेक करू शकतात की तुमचा केक तयार झालेला आहे की नाही ते. तर चला मग आता आपल्या ग्लासांमधलं जे बॅटर आहे ते खूप छान पद्धतीने तयार झालं, पण मला इतका चटका लागत होता त्याच्यामुळे मग मी थोडेसे ग्लास गार होऊ दिले आणि आपोआपच ते मिश्रण जे आहे तर ते सुटलं आणि अशा पद्धतीने छान असे जे गोळे असतात, गोळेच म्हणावे लागतील, I don't know मला याला काय म्हणतात ते कळत नाही आहे, पण हे जे पीठ आहे तर ते खूप छान इव्हनली कुक झालेलं आहे आणि खूप छान पद्धतीने शिजलेलं आहे. पण याच्या ज्या वड्या तयार करताना मला थोडं थांबावं लागलं कारण की ते अगदीच गरम होतं आणि हाताला चटके लागत होते आणि चटके लागत होते आणि गरम असल्यामुळे त्याचे अगदी कुठल्या कुठे तुकडे झाले असते म्हणून मी थोडीशी थांबली आणि थोडं गार झाल्यानंतर मग मी याच्या अशा इव्हनली पद्धतीने किंवा अगदी एकसारख्या पद्धतीने वड्या तयार करून घेतल्या, चकत्या तयार करून घेतल्या. आणि बस मुलांनाही खायला हे अशा पद्धतीने आवडतं, आपल्यालाही खायला आवडतं आणि खूप shortcut पद्धत आहे. आपण जर आळूची पानं करायचे म्हटले तर आपल्याला आळूची पानं धुवावे लागतात, त्याच्यानंतर त्यांना पूर्ण बारीक अंथरून घ्यावं लागतं, म्हणजे एक एकसारखं अंथरून घ्यावं लागतं एका पट्ट्यावर किंवा पाटावर आणि मग पीठ त्याला लावून मग त्याच्या अशा ह्या कराव्या लागतात, घड्या कराव्या लागतात आणि मग त्या वाफून मग आपल्याला हे तळावं लागतं. पण मला असं वाटतं ना हे अगदी सोपं पद्धत आहे, काही टेन्शन नाही. पण तुम्हीसुद्धा करून पहा, काही काही जणांना ती पण पद्धत सोपी वाटेल. मला असं वाटतं, मला ही सोपी पद्धत वाटते आहे, पण तुम्हालासुद्धा कदाचित ती पद्धत सोपी वाटू शकते. पण एक आहे, काही जणांना ही पद्धत आवडेल म्हणून मला शेअर करावीशी वाटली आणि मला shortcut वाटली म्हणून मी ट्राय करून पाहिला. तर आता ह्या ज्या चकत्या आहेत तर तेल अगदी कडकडीत मी करून घेतलं, नंतर गॅस मध्यम केला आणि मस्त छान अशा ह्या ज्या आळूवड्या आहेत तर ह्या तळून घेतल्या. आणि याला आता तुम्ही मसाल्याची एखादी छानशी आमटी करा किंवा कटाची आमटी करा. आपल्याकडे आमच्याकडे तर कटाची आमटी ही काही खाल्ली जात नाही किंवा कदाचित ती बनवली जात असेल पण हिला कटाची आमटी म्हणतात असं मला माहीत नाही. आमच्याकडे साधी मसाल्याची जी काळी आमटी असते किंवा र रस्सा असतो किंवा सार म्हणतो आपण त्याला, किंवा काही काही भागामध्ये रश्शीसुद्धा म्हणतात, तर तशा पद्धतीने काळी सार काळी आमटी बनवतो आम्ही आणि याच्यामध्ये हे जे चकत्या आहेत किंवा ह्या ज्या आळूवड्या आहेत तर ह्या दोन तीन सोडायच्या आणि मग पोळीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खायचं. पण खरं सांगू का, मी काही आमटी वगैरे केलेली नव्हती. जे आहे ते तुम्हाला खरंच सांगते, मी काही आमटी वगैरे केलेली नव्हती. मी खिचडी टाकलेली होती आणि थोडेसे पापड तळले आणि आळूवड्या तळल्या आणि असंच जेवण आम्ही त्या दिवशी केलेलं होतं. कारण की रात्रीचं जेवण जे असतं ते इतकं काही प्रॉपर नसतं, त्याच्यामुळे shortcut पद्धतीने स्वयंपाक करून, कारण की सकाळी पण <laughs> लवकर उठायचं असतं आणि मग त्याच्यामुळे म्हटलं चला ही आळूची पानंही खराब व्हायच्या आत आपण करून खाल्लेली बरी, नाही तर कसं काही काही वेळेस कसं होतं, आपण अगदी स्पेसिफिकली काही गोष्ट बनवण्यासाठी वस्तू आणतो आणि मग त्या खराब होऊन जातात फ्रीजमध्ये आणि नजरेआड पडली म्हणजे वस्तू ती तयार होत नाही. तर चला मग अशा पद्धतीने आळूवड्या खूप सुंदर पद्धतीने तयार झालेल्या होत्या आणि आम्हाला चवही खूप आवडली. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर ट्राय करायला काही हरकत नाही एकदा, आणि जर आवडली तर पुन्हा पुन्हा करून खायला काही हरकत नाही. अशा पद्धतीने सुंदर अशा आळूवड्या माझ्या तयार झालेल्या आहेत.
तर अशा पद्धतीने आळूवड्या मी बनवलेल्या आहेत. आणि जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही बनवा आणि कमेंट पण करा की तुम्हाला माझ्या आळूवड्यांची पद्धत आवडली की नाही, रेसिपी आवडली की नाही. जर तुम्हाला त्याच्यामध्ये काही बदल हवा असेल किंवा तुम्ही पण करून पाहिलेले असतील तर तसंसुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. चला मग, जर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. तुमचे फ्रेंड्स ग्रुप असतील किंवा रिलेटिव्सचे ग्रुप्स असतील तर त्यांच्यामध्ये माझा व्हिडिओ शेअर करण्यासाठी मदत करा. आणि जी रेसिपी तुम्ही पाहतात किंवा जे माझं चॅनल तुम्ही पाहतात, जे माझ्या शॉर्ट्स वगैरे तुम्हाला पा आवड आवडत असतील तर तुमच्या त्या ग्रुपमध्ये तुम्ही पाठवून त्यांनाही त्या त्या गोष्टीचा आनंद तुम्ही नक्कीच शेअर करू शकतात. आणि तुमच्या गोड अशा कमेंट मला नक्कीच पाठवत चला, म्हणजे मला नवीन काहीतरी करण्याची एक नवीन उमेद येते किंवा प्रोत्साहन येतं, किंवा तुमच्या काही आयडियाज असतील, काही इन्स्ट्रक्शन असतील तर त्यासुद्धा मला जाणून घेण्यात खूप इंटरेस्ट. चला, आमची शाळेची वेळ झालेली आहे, आता गाडी येईलच थोड्या वेळामध्ये. मग चला, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासोबत नक्कीच हजर होईल. श्री स्वामी समर्थ.